अपघात आणि मग त्या अनुषंगाने आपली एक नागरिक म्हणून नैतिक जबाबदारी. अर्थात काही लोकांना पोळलं आहे, माणुसकी दाखवून अपघातातल्या एका जखमीला, ज्याचा मोटरसायकलचा अपघात झाला होता, कोणीतरी त्याला उडवून गेलं होतं आणि तो असहाय्य होऊन तडफडत होता, म्हणून मागून येणाऱ्या दोन मोटरसायकल स्वारांनी स्वतःच्या पैशामध्ये एका कारवाल्याला विनंती करून कसाबसा त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. अर्थात ही जुनी गोष्ट आहे, पण ससेमिरा त्या दोघांच्याच मागं लागला, कारण ज्याला नेलं तो बेशुद्ध होता आणि तेव्हा एवढे CCTV वगैरे कॅमेरे नव्हते रस्तोरस्ती. त्याच्यामुळं कोणीही अशा फंदात पडायला नको म्हणतं. आज परिस्थिती बदलली आहे. आज परिस्थिती आणि नियमावलीसुद्धा बदलली आहे. प्रशासनाच्या, शासनाच्या पण हे लक्षात आलं की अरे, जर गोल्डन आवर्समध्ये एखाद्याचा अपघात झाला, त्यानंतरच्या ज्या मिळणारा जो काही थोडा वेळ, थोडा अवधी असतो, तेवढ्या वेळात लवकरात लवकर जर एखाद्या क्लिनिकपर्यंत ही व्यक्ती पोहोचली आणि प्रथमोपचार मिळाले तर त्याचा जीव वाचू शकतो, एक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतं. अर्थात ही माणुसकीची भावना कोणताही अपघात पाहिल्यानंतर सहज सुलभ मनात येतेच. म्हणजे इतकी काही निर्दयी माणसं त्या रस्त्याने जाणारी नसतात असं तर नक्की असतं, परंतु जर आपणच अडकणार असूत तर मात्र माणूस पाषाण हृदयी होतो आणि तिथून लवकरात लवकर निघून जातो. आजकाल तर गर्दी होते ती सगळ्या फॅडिस्ट माणसांची होते असंच मी शब्द वापरीन. म्हणजे प्रायोरिटी कशाला द्यायची हे विसरून तो जखमी, त्याच्या जखमा कुठं कुठे आहेत, तो कसा पडला असावा म्हणून व्हिडिओ बनवतात. म्हणजे इतकं मूर्खपणाचं लक्षण दाखवतात काही लोक की अरे, तेवढ्याच वेळात जर एक 4-8 लोकं तुम्ही एकत्र आलात, एखादी कार थांबवली, एखादं कुठलंही वाहन तुम्ही अवेलेबल केलं आणि त्याला जर जवळच्या दवाखान्यात पोहोचवलं तर एक कुटुंब वाचेल, एक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल, कोणाचे तरी पप्पा त्याला परत मिळतील, कोणाचा तरी नवरा, कोणाचा तरी कुंकू तुम्ही वाचवताय, हे पुण्य तुमच्या पदरी पडेल. ह्या साध्या साध्या गोष्टीसुद्धा आजसुद्धा लोकांना आकलन होत नाही, याचं मला खूप शल्य वाटतं. आता पोलीस प्रशासन खूप प्रयत्न करत आहे.
ट्रॅफिकचा एक सप्ताह असतो, त्यावेळेस रहदारीवरती आपण स्वतः पण सुरक्षित कशी वाहनं चालवायची आणि इतरांना पण सुरक्षित कसं ठेवायचं, असा ह्या RTO आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने ठिकठिकाणी पथनाट्य वगैरे पण साजरी केली जातात. त्याचं सादरीकरण जेव्हा होतं तेव्हा तेवढ्यापुरता इम्पॅक्ट बसतो. जी काही जमलेली मंडळी असतात, 30-40 लोक जमतात, त्यातले कलाकारांचे नातेवाईकच असतात. इतर जण सुसाट वेगाने तिथूनसुद्धा कोणतेही नियम न पाळता आपापल्या कामात निघून जाणं पसंत करतात. असंही चित्र बऱ्याचशा सादरीकरणाच्या वेळेस, बऱ्याचशा पथनाट्यांच्या वेळेस मी तिथं वैयक्तिक हजर राहिलेलो आहे. असे काही कार्यक्रम ऑर्गनाईज करणारे काही माझे मित्र आहेत, त्यामुळं थोडीशी बारकाईने या बाबतीतली माहिती आहे. आपली एक नागरिक म्हणून जर आपण कोणत्याही रस्त्याने जाताना एखादं अपघातग्रस्त वाहन पाहिलं, भले ते दुचाकी असो अगर चारचाकी असो, तुमची नैतिक जबाबदारी ही आहे की तुम्ही सत्वर तिथं थांबलं पाहिजे. अपघातग्रस्तांमध्ये जी काही आपण मदत करू शकतो त्या लोकांना, जे काही जखमी तुम्हाला दिसत आहेत, जे शुद्धीवर आहेत, जे बेशुद्ध आहेत, अशा सर्वांना तुम्ही मदत करणं नितांत गरजेचं आहे. कारण तुमच्या एका मदतीच्या हाताने जाणारा जीवसुद्धा वाचू शकतो आणि एक अनमोल जीवन त्याला तुम्ही परत बहाल करताय. त्यामुळं मी याच्यात अडकेन का, किंवा माझ्या मागंच आता पोलीस समन्स अमुक तमुक कोर्टात तारखा अटेंड करणं या गोष्टी माझ्या मागं झंझट लागतील का आणि मग मला तसा रोजच्या कामातनं वेळ मिळेल का, असा विचार करून तुम्ही जर एखाद्या अपघातग्रस्त जागेपासून सुसाट निघून जात असाल तर तुम्ही नैतिक जबाबदारी विसरलेले एक नागरिक आहात, असाच तुम्हाला मी शेरा मारेन. अपघात जेव्हा होतो तेव्हा तुम्हाला तातडीने जर मदत मिळाली तरच तुम्हाला जास्त त्रास होण्यापासून तुम्ही वाचू शकता. आता हा विषय घेण्याचं कारण पण आणि इतक्या अधिकारवाणीने मी बोलण्याचं कारण पण तसंच आहे की एक नियम बनवलेला आहे सरकारनी, जो मला माहिती आहे. अपघातग्रस्ताला जर तुम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं तर तुमच्या मागं कोणताही ससेमिरा लागणार नाही. या उलट तुम्हाला सरकारने बक्षीस जाहीर केलं आहे. म्हणजे आजकाल या नियमावलीमध्ये इतका मोठा बदल घडलेला आहे. तेव्हा नैतिक जबाबदारी आपण कोणीही विसरायची नाही आहे. असं समजायचं की तो तुमचा नातेवाईक आहे, असा एक विचार मनात आणा की जर तुम्हालाच अपघात झाला आणि जर तुम्ही थोडेसे शुद्धीवर आहात आणि तुम्ही जर तिथून निघून जाणारी माणसं पाहिलीत तर त्या यातनांनी सुद्धा तुमचा प्राण जाऊ शकतो. या यातना खूप त्रास देतात की अरे आपल्याला कुणीही जवळ येत नाही, कदाचित आपल्याविषयी हा दारू पिऊन पडला असेल असा समज झाला आहे का नागरिकांचा, असं तुम्ही त्या अर्धवट शुद्धीतसुद्धा त्या व्यक्तीला विचार करायला लावता तिथून जेव्हा तुम्ही निघून जाता तेव्हा.
ही गोष्ट जो व्यक्ती अनुभवतो ना, त्या व्यक्तीला ह्या यातना जास्त कळतात आणि त्यातलाच मी एक आहे. एका रस्त्यामध्ये मलासुद्धा माझ्या टू व्हीलरला एक सिरियस ॲक्सिडेंट झाला होता. एक रिक्षेवाला मला चक्क कट मारताना मला धक्का देऊन सुसाट निघून गेला होता. तुरळक गर्दी, रात्रीची वेळ होती, साधारणतः 9:30-10, आणि तसा पाहिला तर तो रस्ता जास्त गजबजलेला नसायचा. टॉकीज असलेला रस्ता होता, पण टॉकीजची गर्दी आतमध्ये पिक्चरला निघून गेली होती, त्यामुळं सगळा शुकशुकाट होता. 9 ते 12 चित्रपट सुरू झाला होता आणि मी साधारण 9:30 ते 10 या वेळेत मला एकजण उडवून गेलेला होता. तसा रस्त्यामध्ये जास्त गर्दी नव्हती, तरीसुद्धा जी काही 15-20 लोकं इथून तिथून गेली ती माझ्या बाजूने निघून गेली आणि तेव्हा मी सेमी अनकॉन्शियस होतो due to fractures in my ribs आणि तसंच डोक्याला थोडा मार लागलेला होता. ही घटना जी काही मी अनुभवली आहे त्याच्यावरून मी इतक्या अधिकारवाणीने बोलतो आणि मी अक्षरशः सांगत होतो, ओरडत होतो, सेमी अनकॉन्शियस होतो की अरे कोणीतरी मला मदत करा, माझी गाडी राहू द्या, मला फक्त हॉस्पिटलला पोचवा. माझं नशीब चांगलं की माझ्याकडे जो छोटा मोबाईल होता त्याच्यावरनं मी एका मित्राला फोन केला होता आणि त्याच्याच घराकडे मी निघालो होतो आणि तो त्याचा काळजी करत बसला 15 मिनटं, मी पोचायला पाहिजे होतं. त्याचा फोन वाजल्यावर मी फक्त एका व्यक्तीला खुणावलं की हा मोबाईल घे आणि जो कोणी बोलतोय त्याला इथं बोलव. त्याला माणुसकी वाटली, तो जवळ आला, त्यांनी मोबाईल उचलला पडलेला आणि त्यांनी तो कॉल अटेंड केला. माझ्या मित्राला सत्वर बोलवलं. त्यांनी नाव विचारल्यावर तिकडून नाव सांगितल्यावर मी त्याला खुणेनेच सांगितलं, येस हाच मित्र आहे माझा. तर तो माझा मित्र 5 मिनिटात सणकत त्याच्या घरातनं मोटरसायकल काढून त्या स्पॉटला आला आणि त्यांनी मला दवाखान्यात नेलं. आता हे जर घडलं नसतं तर मी तिथं किती वेळ एवढत पडलो असतो माझं मलाच माहिती. पिक्चर सुटेपर्यंत तर त्या रस्त्याला जास्त गर्दी झालेली नसती आणि अपघातग्रस्त असं न समजता काहीतरी वेगळंच कारण समजून लोक तिथून निघून गेले होते. रिक्षावाला तर केव्हाच पसार झाला होता. May God bless him. आज तो जिवंत आहे का नाही याच्याशी मला काहीही माझी त्याची ओळख नाही, त्याचा नंबर मी पाहू शकलो नाही, काही नाही. असो, तो त्याचं कर्तव्य विसरून तो निघून गेला. त्याने फक्त एका कोणाला तरी धडक दिली आणि मी उडून पडलेलं बघितल्यावर घाबरून तो पळून गेला असावा. ह्या घटना घडतात. आता अर्थात माझा जर त्यावेळेस मित्राचा फोन आलाच नसता आणि मी जर तास 2 तास तिथं तडफडत पडलो असतो, रिब्स तुटलेल्या माणसाला हलता येत नसतं, थोडं जरी हललो आपण तरी बोंब मारायची वेळ येते, हे मी स्वतः अनुभवलं आहे. त्याच्यामुळं आज जे प्रशासन सांगतंय की तुम्ही गोल्डन अवर्समध्ये अपघातात कोणीही सापडला असेल त्या व्यक्तीला जर जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं तर तुम्हाला प्रशासन काहीतरी अवॉर्ड देत आहे. त्या अवॉर्डची रक्कम मी ऐकतो तशी 5,000 होती, पण आता ती वाढवल्याचं सुद्धा समजतंय.
प्रश्न ती रक्कम कमावण्याचा नाही आहे, प्रश्न हा आहे की तुमच्या मनामध्ये किती माणुसकीचा पाझर घेऊन तुम्ही जगताय. तुमच्यामध्ये काही माणूसपण शिल्लक आहे का, का तुम्ही यंत्रमानवासारखंच फक्त पैशाच्या मागं धावताय? हे तुमचं व्यक्तिमत्व तिथं सिद्ध होऊ शकतं. अरे एखादं कुत्रं जरी गाडीखाली आलं ना आणि ते जरी तडफडत असेल तर डोळ्यातनं पाणी आलं पाहिजे. आपण हायवेला बघतो, सोलापूर पुणे हायवे हा जेव्हा सिंगल रोड होता तेव्हा अनेक कुत्री वाहनाची धडक लागून त्या रस्त्यावर मरून पडलेली असायची. आम्ही त्या रस्त्याने अपडाऊन करायचो तेव्हा जीव हळहळ करायचा माझा. नुसतं मी जीपच्या खिडकीतनं बाहेर बघायचो तरी, किंवा समोर पाहिल्यानंतर सुद्धा दिसायचं एखादं पडलेलं. कित्येकदा आम्ही थांबून मोटरसायकलवर जात असताना असं जर रस्त्याच्या मध्येच मला पडलेलं दिसलं एखादं कुत्रं, ते आता मेलं आहे, आता ते सडत चालले, तरीसुद्धा मी कशाचीही आरोग्याची तमा न बाळगता खिशातला हँडकरचीप काढून त्याचा दोन पायांनी मी त्याला ओढत रस्त्याच्या कडेला नेलेलं आहे. हे जे करतो त्याप्रमाणे मी बोलू शकतो, अधिकारवाणीने बोलतोय. कुठेही जर तुम्ही यापुढे अपघात पाहिलात तर मित्रांनो एकच काम करा. अपघातात जो कोणी जायबंदी झाला आहे, जे कोणी असेल, ती स्त्री असो अगर पुरुष असो, काही असो, कोणतंही संकट तुमच्यावर येणार नाही आहे. जर तुमचं स्वच्छ मन, प्रामाणिक मन असेल, त्या मनाने तुम्ही त्याला उचला. लवकरात लवकर जी काही फोर व्हीलर मिळते, जी काही रिक्षा मिळते, त्याच्यातनं ज्या पद्धतीने त्याला अतिशय सुरक्षितरित्या नेता येईल, कारण फ्रॅक्चर्स झालेली ती जर जास्त हलली प्रवासात तर ते अजून कॉम्प्लिकेशन निर्माण होतात. म्हणून शक्यतो लवकरात लवकर एखादं वाहन बघून एक दोघांची मदत घेऊन त्याची जास्त हालचाल होणार नाही म्हणून त्याला धरून व्यवस्थित बसणं हे फार नितांत गरजेचं असतं. तुम्ही एक जीव वाचवताय, त्यामुळं कुठल्याही परिणामांची फिकीर न करता त्या अपघातातल्या व्यक्तीला लवकरात लवकर एखाद्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं, अशी माणुसकी दाखवणं, हे जर प्रत्येकजण शिकला तर मला नाही वाटत की रस्त्यात कोणी तडफडून मरेल. खूप कमी वेळ असतो मित्रांनो, जेव्हा मेंदूला दुखापत होते, जेव्हा अजून कुठे काही जिव्हारी मार लागतो, त्यावेळेस त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊन काही इंजेक्शन्स, सलाईन ह्या सगळ्या गोष्टींचा मारा करावा लागतो. तिथं तुम्हाला सह्या कराव्या लागल्या तरी बेहतर, तुमचं काय असेल ते I card दाखवा, तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर द्या, त्याचे नियरेस्ट रिलेटिव्ह येईपर्यंत तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की थांबा, वेळ नसेल तर तुमचा फोन नंबर द्या, तुम्ही तुमच्या कामाला जा. डॉक्टर लोक तुम्हाला संपर्क करतील, नातेवाईकांना संपर्क करतील, त्याच्याकडचे आर्टिकल्स काढतील, जे काही आहे ते पोलिसांना इन्फॉर्म करतील. 24 तास तुम्हाला कोणीही अडकून ठेवत नसतं. मित्रांनो, जेव्हा STचा अपघात होतो त्यावेळेस सूत्र फटाफट हलतात. माझा एक जिवलग मित्र, तो असाच कामाला जाताना, ऑफिसला जाताना एक बस पकडून त्याला 70-80 किलोमीटरवर जावं लागायचं. त्या पद्धतीने तो रोजच्या रुटीनप्रमाणेच बसला होता STत. परंतु ॲक्सिडेंट is accident.
ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि त्यांनी कशीबशी समोरून रस्त्यावरनं येणाऱ्या ट्रकवर बस आदळू शकते आणि जास्त लोकांना दुखापत होऊ शकते, कोणीतरी मरू शकतं, हे जेव्हा ड्रायव्हरला कळलं तेव्हा STच्या ड्रायव्हरनी प्रसंगावधान दाखवलं आणि रस्त्याच्या डाव्या कडेला एका झाडावर ती ST आदळवली. अर्थात त्यामुळे जीव नक्कीच वाचले. ट्रक साईडनी पासून निघून गेला. ट्रकवाल्याला वाटलं आता की आपलं खरं नाही, सगळे पॅसेंजर आपली धुलाई करतील आणि त्यामुळं तो थांबला नाही, तो सरळ सुसाट पुढे निघून गेला. अपोजिट साईडवरनं तो येत होता, रस्ता त्याला रिकामा मिळाला, त्याला थांबण्याची गरज वाटली नाही. पण या STतल्या प्रवाशांनी 25 प्रवासी जखमी झाले, त्यात माझा एक जिवलग मित्र होता. हकनाक त्याला पाय अशा रीतीने फ्रॅक्चर झाला की ती फ्रॅक्चर्स लवकर दुरुस्तच झाली नाहीत. 4 वेळा ऑपरेशन करावी लागली त्याच्या एका पायाची आणि जवळपास 1.75 वर्ष त्याचं वाया गेलं. त्याच्या कुटुंबाची वाताहत झाली. परंतु या STतल्या सगळ्या जे कोणी इंज्युअर्ड होते, तसा हा मोबाईलचा जमाना होता, त्या मोबाईलच्या जमान्यातला हा अपघात आहे. फटाफट फोन गेले, फटाफट STच्या डिपार्टमेंटची सूत्रं हलली, फटाफट त्यांची इमर्जन्सी व्हेकल आली, मागून येणाऱ्या STवाल्यांनी पण मदत केली, इतर प्रवाशांना सगळ्यांना त्यांनी सोलापूरसारख्या शहरापर्यंत, सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत त्यांनी पोहोचवलं आणि सगळ्यांना प्रथमोपचार चालू झाले. त्यामध्ये 5 जणं माझ्या मित्रासारखे थोडं सिरियसली इंज्युअर्ड होते. कोणाची हेड इंजुरी होती, कोणाची फ्रॅक्चर झाली होती. हे अपघातामध्ये जे भोगणं असतं ना, ते अचानकपणे कधीही केव्हाही कुठेही कोणालाही असा प्रसंग येऊ शकतो. त्याच्यामुळं अशा बाबतीत थोडंसं माणुसकीने वागणं हेच आपल्या सगळ्या व्यक्तींकडनं अभिप्रेत आहे आणि त्यासाठीच मी हा एक विनंतीवजा व्हिडिओ करतोय. त्यातून मी हे दुःख भोगलेला एक अपघातग्रस्त आहे, त्याच्यामुळं हे दुःख काय असतं हे मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी पाहिले, माझ्या मनाने मला जाणवले. त्यावेळेस जे लोक परत जातात ना, तेव्हा आपली आपल्याला भयंकर चीड येते की अरे आपण इतके थर्ड क्लास झालो. एखादं कुत्रं जरी तडफडत पडलं तर आपण स्वतः त्याला उचलायचो. प्रत्येक माणसाच्या मदतीला मी धावून जायचा हा माझा स्वभाव आहे आणि आज माझ्यावर वेळ आल्यावर एक कुत्रं चिटपाखरू माझ्याजवळ यायला तयार नाही आहे, आणि तेही काही कारण नसताना. एक रिक्षेवाला मला उडवून गेलाय. कुठलीही अरिष्ट मी कोणाच्याही अंगावर आणलीच नसती, इतका माझ्याकडे समजूतदारपणा पण आहे. हे प्रायमा फेसायसुद्धा मी पडलेला असताना पण दिसायला हवं. ज्याला समजतं त्याला नक्की समजलं असतं. पण व्हेरी अनफॉर्च्युनेट, तिथून 15-20 माणसं गेलेली मला दिसत आहेत, पण nobody try to come near me. म्हणून माझा मित्र जो धावत आला, आज तो या जगात नाही आहे, उमाकांत, ज्याने मला हॉस्पिटलाइज केलं आणि मला प्रथमोपचार मिळाले आणि तो मला घरापर्यंत सोडायलासुद्धा आला नंतर.
मित्रांनो, ही अटीतटीची वेळ असते, त्यामुळं कोणाचाही जरी अपघात झाला तरी आपण आजपासून तरी एक नक्की ठरवूयात. प्रश्न हा त्या बक्षिसाच्या रकमेचं मी कोणाला आमिष दाखवतोय असं नका समजू या व्हिडिओद्वारे, पण ती एक नियमावली तयार केलेली, तो एक रूल केलेला आहे, सरकारने केलेला रूल आहे. सरकार आपली जबाबदारी उचलत असतं. तुम्ही या देशाचे नागरिक आहात, इतक्या एकाच गोष्टीवर तुमचा जीव वाचावा याच्यासाठी सरकार अशी नियमावली बनवतं. त्यासाठी अशी कॅश प्राइजेस ठेवली, अवॉर्ड ठेवली आहेत, जो 25,000पर्यंत वाढलेला आहे असं मी ऐकतोय. अर्थात आता हे खरं खोटं ह्याच्या खोलाशी आपल्याला जायचं नाही आहे. आपला मतितार्थ इतकाच आहे की थोडीशी मनामध्ये माणुसकी जपत जपत जो माणूस जगतो त्याच्या हातनं असं सत्कर्म नक्की घडतं. कोणत्याही अपघातग्रस्ताला ओलांडून जो माणुसकीने भरलेलं मन घेऊन जगतो तो व्यक्ती पुढे जाऊच शकत नाही. भले तो कारमध्ये असो, मोटरसायकलवर असो, चालत असो, तो तिथे थबकणार आणि हवी ती धावत जाऊन मदत करणारच. आणि हे जे आहे ना मदत करणारच, असंच प्रत्येकाचं मन हवं आहे असं मला तरी वाटतं. चला मित्रांनो, सहजच अपघात हा एक विषय डोक्यात होता आणि मग शासनाचा हा नियम मला तरी माहिती आहे, तो इतर लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. जिथं जिथं म्हणून या ट्रॅफिकच्या सप्ताहामध्ये पथनाट्य चालू असतात तिथे तिथं थोडा वेळ उभं राहून कमीत कमी एक प्रेक्षक म्हणून तरी त्या पथनाट्याच्या कलाकारांना morally yes I am with you, तुम्ही जे काही सादर करताय जनतेच्या ज्ञानासाठी, तुम्ही जी नियमावली, जे काही कायदे आहेत ते या पथनाट्याद्वारे जे काही लोकांच्या मनापर्यंत पोहोचवताय, या कार्यास माझा सलाम आहे, माझा प्रणाम आहे. मी तुमचं हे काम खूप ॲप्रिसिएट करतो. इतकं जरी तुम्ही हात मिळवून एक 2-4 कलाकारांना त्या दिवशी सांगितलं, 10 मिनटं थांबलात त्यांचं पथनाट्य होईपर्यंत, तरीसुद्धा तुमच्या मनातली माणुसकी खूप काही करून जाते. यासुद्धा गोष्टी मी करत असतो आणि म्हणूनच तुम्हाला अगदी हक्काने सांगतोय, समाजामध्ये ह्या गोष्टी चालू असतात. RTO आणि ट्रॅफिक डिपार्टमेंटच्या विद्यमाने, संयुक्त विद्यमाने अशी पथनाट्य एक वर्षातून एकदा तो ट्रॅफिकचा सप्ताह असतो. सुरक्षित रहदारीच्या बाबतीत नियमावली लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आठवडाभर गावोगावी चालू असतं. जी लोकं थोडंफार नाट्यक्षेत्रामध्ये काम करतायत, ती कॉलेजची मुलं मुली छानपैकी अशी पथनाट्य बसवतात, त्यांच्या कलेलासुद्धा प्रोत्साहन देणं हे एक तुम्हाला सामान्य नागरिक म्हणून फक्त प्रोत्साहन करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांचं कला सादर झाल्यानंतर टाळ्या वाजवणं, ह्याच्यासाठी काही फार मोठा पैसा किंवा फार मोठी ताकद लागते असं नाही आहे. फक्त तुमचा बहुमूल्य एक 10-15 मिनटं वेळ नक्की लागतो, तेवढा वेळ तुम्ही द्याल. आणि जर तुमच्या नजरेसमोर कुठला अपघात झाला तर तुम्ही अपघातग्रस्ताला टॉप प्रायोरिटी देऊन जवळच्या जवळ कोणतं हॉस्पिटल याचा सर्वे करून त्या हॉस्पिटलपर्यंत नक्की पोहोचवाल, याच अपेक्षेसह या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. असेच तुमच्या काही अपघाताचे अनुभव असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. काही निगेटिव्ह अनुभव असतील तर तेही लिहा, त्याच्यावरती मी रिप्लाय करीन.
आजही तुम्हाला कुठं काही तुम्हाला अडकवलं असेल कोणी अशा अननेसेसरी तुम्ही अपघातात मदत करूनसुद्धा, तरीसुद्धा you can call me or you can mention your things in comment. Let us see, I will definitely try to help you. हे सुद्धा मी खूप अधिकारवाणीने सांगतो आहे. मग भले काहीही होऊ दे, पण मी तुमची मदत नक्कीच करेन if you are on right path. मित्रांनो, अपघात हा कोणाच्याही बाबतीत घडू नये याच सदिच्छा मी देईन. आज पाऊस सगळीकडं आहे. ह्या पावसाळ्यातसुद्धा फोर व्हीलर चालवताना अत्यंत काळजीपूर्वक चालवावी लागते. तुम्ही कितीही निष्णात ड्रायव्हर असा, पण तुम्ही पावसाळ्यात जर फोर व्हीलर चालवताना मस्ती कराल ना, तर तुम्हाला नक्की भोगावं लागतं. कारण पाण्याची घनता आणि रस्त्यावर सांडलेलं पाणी, त्यानंतर निर्माण होणारी परिस्थिती, ह्याच्यामध्ये तुम्ही कुठेही कितीही क्रांती केलीत तरी तुम्ही बदल घडवू शकत नाही. तिथं तुम्हाला precaution is always the best thing. तुम्हाला कितीही निष्णात तुम्ही ड्रायव्हर असा, पण या पावसाळ्याच्या दिवसात तुम्हाला ठराविक काळजी घेत वाहन तिथनं चालवावं लागतं. अदरवाईज तुम्ही स्वतः स्टिअरिंग व्हीलवरची व्यक्ती आणि तुम्ही ज्यांना जबाबदारीने घेऊन चाललाय कारमध्ये त्यांचं जीवनसुद्धा धोक्यात येऊ शकतं. पुणे मुंबई हायवेवरती नुकताच असा प्रकार दृष्टीपथास आला. पाऊस पडलेला आणि रस्ता ओला झालेला आणि एका वाहनाचा ब्रेकच नाही लागला आणि ते एका ट्रकवर आदळल्याने मागनं सुसाट येणारी वाहनं, जवळपास 15-16 वाहनं एकमेकांना डॅश करत गेली. त्यामध्ये एका कारचा चक्काचूर झालेला. असा हा एक अपघात अगदी रिसेंटली घडला आहे पावसाळ्यात. पुणे बॉम्बे हायवे. ह्या घटना घडत असतात. हायवेला तुम्हाला जे कोणी हायवेची अथॉरिटी असते त्यांना या स्पेशल इन्स्ट्रक्शन्स असतात. त्यांच्याकडं अशा काही ॲक्सिडेंट झाल्या झाल्या क्रेन्स अवेलेबल असतात, काही व्हेकल्स अवेलेबल असतात, त्यांच्याकडे सगळे नंबर्स असतात, जवळचे हॉस्पिटल्स त्यांना माहीत असतात, ताबडतोब तुम्हाला मदत मिळू शकते. या बाबतीतसुद्धा तुम्हाला हायवेला जाताना जे काही ठराविक बोर्डवरती फोन नंबर लिहिलेले आहेत, 1033 समथिंग, काही हायवेवर हा नंबर आहे, असे नंबर तुमच्याकडं फीड पाहिजेत. इमर्जन्सी नंबर तुमच्या मोबाईलमध्ये फीड पाहिजेत. वेळ सांगून येत नाही. तुम्ही असं नका समजू की मला काहीच होणार नाही. या घमेंडीत जर तुम्ही फोर व्हीलर चालवत असाल तर तुम्ही कुठेतरी गोत्यात येऊ शकता. ही सगळी काळजी आपण प्रत्येकाने घ्यायची. आपल्याकडून कोणाला धोका होऊ नये आणि आपणसुद्धा कोणाच्या चुकीमुळं धोक्यात येऊ शकतो का, इतक्या प्रिकॉशनरी मेजर्स घेऊन आपण रस्त्यावरती टू व्हीलर असो अगर फोर व्हीलर असो, आपण आपली आपली काळजी घेत चालवणार आहोत. आणि ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला अपघात होईल त्यावेळेस मदत मागण्यासाठी कधीही तुम्ही घाबरायचं नाही आहे. थोडं ओरडून तुम्ही तुमच्याविषयी एक्सप्लेन करा, लोक जवळ येतील. तुम्ही सांगा स्वतः, अरे मी काय दारू पिऊन कोसळलो नाही आहे, मला अपघात झाला आहे, मला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. अर्थात तुम्ही शुद्धीवर असाल तरच ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय.
कारण गैरसमज होऊन लोक तुमच्यापासून पुढं जाऊ शकतात. समाज तसा आहे, समाजाने तसं भोगलं आहे आणि म्हणूनच त्या समाजाची मेंटॅलिटी, त्याची विचार करण्याची प्रवृत्ती आपण आता बदलू शकत नाही. लाख तुम्ही 25,000च्या ऐवजी 1 लाख जरी बक्षीस ठेवलं तरीसुद्धा भोगलेल्या या यातना आहेत लोकांनी. अपघातामध्ये मध्ये पडल्यावर काय होतं याची उदाहरणं जी आहेत ना ती फार भयानक आहेत. पण आता आजकाल तसं काही घडत नाही. जेव्हा मोबाईल नव्हता, जेव्हा CCTV कॅमेरे नव्हते, तेव्हा हे घाबरणं साहजिक होतं. पण आजकाल तुमच्या पुढनं मागणं येणाऱ्या व्यक्तीसुद्धा सांगू शकतात, कुठे कॅमेरे असतील तर त्याच्यात दिसू शकतं की तुम्ही नाही डॅश दिली, तुम्ही एक माणुसकी दाखवून याला दवाखान्यात घेऊन चाललाय. हे चित्र दिसतं त्या CCTVच्या पिक्चरायझेशनमध्ये. त्यामुळं तसं काही घाबरण्याचं कारण मला वाटत नाही की आजच्या जमान्यात काही आहे. तर आत्तापासून तरी आपण सुधारणा करूयात आपल्यामध्ये. कुठलाही अपघात कुठेही तुम्हाला दिसला तर तुम्ही त्या मदतीला धावून जाणं हे माणुसकीच्या दृष्टिकोनातनं तुमचं कर्तव्य बनतं. अर्थात याची दुसरी नाण्याची दुसरी बाजू एक, जी लोकं रॉबरी करतात, सुनसान रस्त्यामध्ये अपघाताचं दृश्य दाखवतात, काहीतरी अपघात झाल्यासारखी कार आडवी तिडवी लावायची आणि मग नंतर माणुसकी दाखवण्यासाठी एखादी कार थांबली तर त्याच्यावर दरोडा टाकायचा, या गोष्टीचा सुद्धा कानोसा जरा तुम्हाला चौकस बुद्धीने घ्यावा लागेल. आणि जर तुमच्यासोबत लेडी मेंबर असतील, काही तुम्ही कुठं लग्नाकरून जात असाल, काही कॅश असेल, दागिने असतील, तर मात्र अशा वेळेस अतिशय काळजीपूर्वकरित्या थांबायचं का नाही थांबायचं, संशय आला तर नक्कीच तुम्ही स्वतःच्या लाईफची रिस्क घेऊन थांबू नका. पण एकच करा, पुढे जाऊन कुठेतरी फोनाफोनी करा, ठराविक अथॉरिटीजला तो स्पॉट सांगा आणि ताबडतोब सत्वर तिथं मदत पोहोचवा. आम्हाला भीती वाटली, आम्ही पुढं आलो आहे, इतकं तरी करू शकतो आपण माणुसकीच्या दृष्टिकोनातनं. मित्रांनो, अपघात याविषयी सहज बोलता बोलता माझी स्वतःची पण आठवण मला शेअर करायची होती, माझ्या मित्राची पण. अपघातानंतर त्यांनी पायाची 4 ऑपरेशन झाल्यावर काय भोगलं, 1.75 वर्ष आम्ही त्याला भेटायला जायचो घरी. त्याची मिसेस सगळं त्याचं बिछाण्यात करत होती बिचारी, आणि त्याला एक मतिमंद मुलगासुद्धा. म्हणजे काय त्या कुटुंबाची वाट लागली. दुसरा मुलगा लहान होता, त्या दुसऱ्या मुलाचं वय साधारणतः 8-9 वर्ष वयाचं होतं. मतिमंद मुलगा तो मोठा होता. त्या मतिमंद मुलाचं आवरायचं सगळं, नवऱ्याचं आवरायचं आणि तिला 9:30 वाजता ऑफिस गाठावं लागायचं. अशा पद्धतीने त्या बिचाऱ्या माऊलीनी, त्याच्या बायकोनी 1.75 वर्ष काढली. त्यामुळं अशा यातना जेव्हा अपघातातल्या मी बघतो आणि जेव्हा मला स्वतःच्या यातना जेव्हा आठवतात की मी पण भरपूर भोगलं. 45 डेज मी जाऊ शकलो नाही माझ्या रुटीनला, 45 दिवस लागले मला त्यातून बरं व्हायला.
या घटना कोणाच्याही आयुष्यात घडू शकतात. आपल्याला जेवढं जमेल तेवढा आपण मदतीचा हात देऊ. मी तसा पाहिलं तर खूप नशीबवान. त्यावेळेस मला माझ्या मित्राची मदत लाभली आणि त्याच्यानंतरसुद्धा मला भेटायला येणारी प्रत्येक व्यक्ती, अरे प्रशांत काही अडचण आहे का, प्रशांत काही फायनान्स हवं आहे का, प्रशांत काय तुझं चाललं आहे, सकाळच्या वेळेस तुला मी नाश्ता पाठवू का, तुझं काय दुपारचं रुटीन काय आहे, गोळ्या किती आहेत, कशा आहेत, गोळ्या आणून दिल्या का कोणी. अर्थात माझ्या वृद्ध मातापित्यांबरोबर मी राहत होतो आणि त्यांना माहीत होतं की मला हेल्पिंग हँड इथं तरी कोणी नाही आहे. पण त्या प्रमाणात मला जी माणुसकी मिळाली त्या माणुसकीला मी आजही प्रणाम करतो. त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मला मदतीचा हात दिला, भले नुसतं भेटायला येऊन माझी मॉरली मला सांगणं, सोबत आहे आम्ही तुझ्यात, you don't वरी, नुसतं हे सांगायलासुद्धा रोज जी गर्दी व्हायची, रोज भेटायला जी माणसं यायची, त्याच्यानेसुद्धा मला धीर आला. आणि डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की 90-100 दिवस तुम्हाला लागतील, तरीसुद्धा मी 45 डेजमध्ये मी रिकवर झालो. कशामुळं झालो, ही जादू का घडली? या लोकांनी दाखवलेल्या प्रेमामुळं आणि एक स्वतःमध्ये असलेली will power. मला उभं राहायचं आहे, मला माझ्या माझ्या रुटीनमध्ये लागलं पाहिजे, मला असं घरात बसून चालणार नाही, ही जी माझ्या मनातली एक भूमिका होती ती प्रखर भूमिकासुद्धा मला उपयोगी पडली आणि लोकांचं प्रेमसुद्धा उपयोगी पडलं. आणि माझी सेवा करणारी माझी माऊली, माझे वडील यांचंसुद्धा प्रेम मला रोजच तिथं घरात मिळायचं आणि ते सुद्धा हिरिरीने मागं लागले होते की चल हे असं कर, तसं कर, हा व्यायाम कर, तो व्यायाम कर. बीइंग फौजी, माझ्या वडिलांनी माझ्याकडे खूप बारकाईने लक्ष दिलं, कारण त्यांनी अशा घटना खूप पाहिलेल्या होत्या आयुष्यात आणि त्यांनी सांगितलं की या या पद्धतीने चांगली रिकव्हरी होईल वगैरे. आता खूप जणांची नावं मी घेऊ शकतो, पण मी इतकंच सांगेन की प्रत्येक मदत केलेल्या व्यक्तीचा मी खूप खूप ऋणी आहे. त्या ऋणातच मी मरणार आहे. त्यांचे फक्त असे शब्दात आभार मानून किंवा काही मी मुक्त होऊ इच्छित नाही हे निश्चित सांगतो, कारण जी मदत झाली आहे ती इतकी अनमोल आहे त्या काळात की त्याचं मोल फक्त धन्यवाद म्हणून नाही भागणार किंवा मी तुमचा खूप खूप आभारी आहे असं अगदी मी स्टेजवरनं 100 वेळा सांगितलं आहे तरीसुद्धा ते पुरं नाही आहे. म्हणून मी इतकंच सांगेन की या ऋणातच मला मरावं लागेल, या ऋणातनं मी मुक्त होणं शक्य नाही आहे. जसा एखादा माणूस आईवडिलांच्या ऋणातनं कधीही मुक्त होऊ शकत नाही, तसंच हे माझ्या अपघातामध्ये मदत केलेल्या लोकांचं ऋण आहे माझ्यावर. त्या ऋणातसुद्धा मी तसाच राहीन आणि तसाच शेवटचा श्वास घेईन. हाच ॲश्युरन्स पुन्हा एकदा या व्हिडिओद्वारे माझ्या मदत केलेल्या सर्व मित्र कंपनीला, सर्व नातेवाईकांना या व्हिडिओद्वारेच मी सांगतोय की तुम्ही होतात, तुम्ही सपोर्ट केला म्हणूनच मी लवकर उभा राहिलो आणि माझं रुटीन व्यवस्थित on the 46th day from the date of accident सुरू झालं. खूप लोक धावत धावत आले मला बघण्यासाठी, त्यांनी आटापिटा केला, मला बघितलं, मला जी काही मॉरली फायनान्शियली मदत करायची ती ज्यांनी करायची त्यांनी केली नक्की.
डेफिनेटली हा जो मदतीचा हात असतो ना, तो योग्य वेळेस मिळाल्यानंतर माणसाला इतर टेन्शन राहत नाही, मग तो तब्येत दुरुस्त करण्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. आणि तेच घडलं आणि त्यातून मग मी उभा राहिलो. पुन्हा एकदा माझं रुटीन अतिशय जोमाने मी सुरू केलं. त्यानंतरसुद्धा मी स्टेज शो करायला लागलो वगैरे वगैरे. सहज जाता जाता या आठवणी पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, कुठेही काहीही कारचा, स्कूटरचा, कोणत्याही प्रकारचा अपघात पाहिल्यानंतर टॉप प्रायोरिटी आपल्या स्वभावातनं अशी आली पाहिजे की जखमी कोण आहे, कोण अनकॉन्शियस आहे, किती लोक जखमी झालेत, त्या सगळ्यांना हॉस्पिटलाइज करण्यासाठी तुम्ही 4-8 लोकांनी नक्की मदत करायची. तुम्ही काही जीव वाचवू शकता आणि डेफिनेटली कोणाला तरी अशा अटीतटीच्या वेळेस मदत करण्याचं जे काय एक समाधान आहे ना, ते समाधान तुमची जगण्याची उर्मी वाढवू शकतं. तुमचं आयुष्य न कळत, चांगलं आयुष्य न कळत वाढतं. या गोष्टीवर आध्यात्मिकरित्या माझा तरी नक्की विश्वास आहे. तुम्हीसुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवा. एक चांगला नागरिक बनूयात आपण. आपली नैतिक जबाबदारी आहे. अशा वेळेस आपण कसं वागलं पाहिजे. ओलांडून, अपघातग्रस्त वाहन ओलांडून आपण पुढं गेलो तर आपली जगण्याची सुद्धा लायकी नाही, हे निश्चित मी तुम्हाला सांगतो. इतकं परखड मी वाक्य वापरतोय व्हिडिओच्या शेवटी. आशा करतो माझ्या भावना आपल्या मनापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुम्ही आणि आम्ही मिळून एक नैतिक जबाबदारीने वागत रस्त्यातल्या अपघातातल्या कुठल्याही अपघातग्रस्ताला रस्त्यातच मृत्यू येणार नाही याच्यासाठी आपण अटीतटीचे प्रयत्न करणार आहोत, अशीच प्रतिज्ञा घेतोय मी सगळ्यांच्या वतीने आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.